राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. आठवड्यात पीक विम्याचे पैसे न दिल्यास आंदोलन. प्रतिलंब असलेल्या पीक विम्याच्या मुद्द्यावर ते सातत्याने पाठपुरावा करीत आहे. यापुढे बुलढाणा येथे सहा जानेवारीला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांसह तीन तास ठिय्या दिला. कर्नाटकच्या मंत्रीकडून केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्याकडे शेती यांत्रिकीकरणासाठी अधिक निधीची मागणी केली. नाशिक रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती. गिरीश महाजन, आदिती तटकरे यांच्या नियुक्तीवर आले एकाच दिवसात गंडांतर. राज्य सरकारने शनिवारी जाहीर केलेल्या पालकमंत्रीपदाच्या यादीत दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला दुसऱ्या दिवशी रविवारी स्थगिती देण्यात आली. नाशिकच्या पालकमंत्रीपदी नियुक्त मंत्री गिरीश महाजन आणि रायगडच्या पालकमंत्रीपदी नियुक्त मंत्री आदिती तटकरे यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. डल्लेवालांनी उपचार घेतल्याने शेतकऱ्यांनी सोडले उपोषण. शेतकरी नेते जगतसिंग डल्लेवाल यांनी वैद्यकीय उपचार घेतल्यामुळे त्यांच्यासाठी अन्न पाणी सोडणाऱ्या एकशे एक शेतकऱ्यांनी उपोषण सोडले. डल्लेवाल यांची प्रकृती बिघडत असल्याने व सरकारने त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरून राष्ट्रवादीत खदबद. तीन हजार कोटी थकीत सरकारकडून एस टी कर्मचाऱ्यांचे तोटके चुकारे सवलती मूल्याची थकबाकी दरमहा वाढते, सेवानिवृत्तीचे लाभ अडकणार. टमाटे, काकडी, कोबी, शिमला मिरचीचे दर घटले. कांद्याची आवक घटली. फळभाज्यांमध्ये दर स्थिर. मागणी घटल्याने टोमॅटो, काकडी, पापडी, कोबी, शिमला मिरची, शेवगा, घेवडा आणि मटरचे दर घटले आहे. मात्र कांद्याची आवक मागणीच्या तुलनेत घटल्याने कांद्याच्या दरात पाच ते दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. तर अन्य सर्वच फळभाज्यांमध्ये दर स्थिर असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. कलिंगड आणि पपईच्या दरात वाढ झाली आहे. तर लिंबू, अननस, डाळिंब, चिकू, संत्रा, मोसंबी, बोरे, सफरचंद, खजूरचे दर स्थिर असल्याची माहिती शेतकरी व्यापाऱ्यांनी दिली आहे. शेतीतील आव्हानांवर मात करण्यासाठी सौर ऊर्जा शेती तंत्रज्ञानाचा समन्वय महत्त्वाचा. ॲग्री पीव्ही प्रकल्पाच्या प्रमुख संशोधक डॉक्टर गोदावरी पवार यांनी संशोधन कार्याची सविस्तर माहिती दिली. पीक पाहणीसाठी कृषी अधिकाऱ्यांसह शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधावर. रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर सोयगाव तालुका कृषी अधिकारी व शास्त्रज्ञांच्या समन्वयातून पीक पाहणी दौऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. केंद्र सरकार दहा लाख टन साखर निर्यातीला केंद्र सरकार दहा लाख टन साखर निर्यातीला परवानगी देणार, साखर उद्योगाला दिलासा. शेतकऱ्यांना ऊसाच्या नव्या प्रजातीचे अधिकाधिक बियाणे उपलब्ध करून देण्याची मागणी. राज्यात थंडी काहीशी वाढली. राज्यातील बहुतांश भागात पुढील दोन दिवसात तापमान वाढण्याचा अंदाज. राज्यात मागील काही दिवसांपासून थंडीचा प्रभाव जाणवत होता. परंतु हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील दोन दिवसात राज्यातील बहुतांश भागामध्ये तापमान वाढण्याची शक्यता आहे. उजनी धरणात एक्क्याऐंशी टक्के पाणी साठा. उन्हाळ्यात शेतीसाठी दोनदा मिळणार पाणी. रब्बी पिकांसाठी चार जानेवारीपासून उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले असून यंदाच्या वर्षातील हे पहिले आवर्तन पस्तीस दिवस सुरू राहणार आहे.
सोयाबीन कापसासाठी भावांतर योजना आवश्यक. आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेल्या पुरवठा आणि महत्त्वाच्या बाजारपेठा असलेल्या देशामधील परिस्थितीमुळे अनेक शेतमालाच्या बाजारात मंदी आहे. या मंदीचा मोठा फटका आपल्या देशातील शेतकऱ्यांना बसत आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टी अनुदान रखडले. एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांचे दोन लाख एकोणपन्नास हजार आठशे सत्याऐंशी हेक्टर बाधित क्षेत्रासाठी दोनशे एकवीस कोटी एक्क्याऐंशी लाख नुकसान भरपाई मिळण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव दाखल केला होता. नियोजन उन्हाळी हंगामातील पिकांचे. उन्हाळी हंगामात पिकांचे योग्य नियोजन करणे अत्यंत आवश्यक आहे. कापूस, मका, सोयाबीनच्या आवकेत घट. गेल्या दोन सप्ताहापासून कापूस, मका व सोयाबीन यांची आवक कमी होऊ लागली आहे. तूर व उशिराचा खरीप कांदा याची आवक वाढू लागली आहे. शासकीय खरेदी केंद्रावर पुन्हा बारदाना तुटवडा. सोयाबीनचे शासकीय हमीभाव खरेदी केंद्र बंद. बारदाना नसलेल्या खरेदी केंद्र बंद पडले असून सुद्धा शेतकरी अडकले आहेत. शासनाने तात्काळ बारदाना उपलब्ध करून खरेदी सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. चाकण्याच्या बाजारात ढोबळी मिरची दहा टन आवक. हिरव्या ढोबळी मिरची घाऊक बाजारात प्रति किलो तीस ते चाळीस रुपये भाव राहिला, तर कांद्याची आवक दोन हजार रुपये क्विंटल झाली. जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यावर गुन्हा दाखल. खोटे अंगठे बिल तयार करून शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली. नेटाफिम कंपनीचे पाईपलाईनचे साहित्य देता म्हणून शेतीवर बोजा टाकून साहित्य व देता फसवणूक करणाऱ्या दुकानदाराविरोधात परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सोने चांदीच्या दरात तेजी, खाद्यतेल स्थिर. शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा कुणावर? बनावट खत विक्री करण्यात येत असल्याची शेतकरी वर्गात संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा कुणावर हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.